महामानवास जयंतीनिमित्त अभिवादन. पनवेलमध्ये भव्य मिरवणुकीसह विविध कार्यक्रम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पनवेलमध्ये लोकसहभागातून ढोलताशा, लेझीम, चित्ररथांसह भव्य मिरवणूक काढण्यात आली. निबंध आणि वक्तृत्व स्पर्धांसारख्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळी 7:30 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त भारत राठोड, सहाय्यक संचालक नगररचना केशव शिंदे, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, प्रसनजित कार्लेकर, मंगल माळवे, मुख्य लेखावित्ताधिकारी मंगेश गावडे, मुख्य लेखापरीक्षक निलेश नलावडे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर उपस्थित होते. यानंतर लेझीम, ढोल ताशा पथकाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित 3 चित्ररथ तयार करण्यात आले होते. मिरवणुकीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाजवळ करण्यात आला. त्यानंतर जयंती उत्सवाचा मुख्य कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात झाला. आमदार प्रशांत ठाकूर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महती विशद केली. विधान परिषद आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी उपमहापौर सीताराम पाटील, भाजप रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह माजी नगरसेवक, सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.